नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज ओपन bailgada शर्यत मैदान पार पडत आहे गोजुबावी इथे अजित दादा केसरी 2024. आजच्या अजित दादा केसरी या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सध्या चांगलेच तुफान वेगाने धुमाकूळ घालत आहे असे रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचा हिंद केसरी sarjya आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आत्ता सेमीला पळाले सेमी क्रमांक 6मध्ये आणि तुफान वेगाने आणि जबरदस्त वेगाने फायनलला आजच्या अजित दादा केसरी या मैदानामध्ये पात्र झाले. म्हणजेच आत्ताच मागच्या मैदानामध्ये खटाव मैदानामध्ये एक नंबर केलता आणि याच अजित दादा केसरी पर्व पहिल्यामध्ये हिंद केसरी सर्जाने आणि हिंद केसरी बाब्याने एकत्र पळून पहिला नंबर पटकावला होता. तर आजच्या अजित दादा केसरी मैदानासाठी फायनलला पात्र झाले sarjya आणि बाब्या. 100% आजच्या अजित दादा केसरी मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि हिंद केसरी sarjya एक नंबर करेलच, कारण की सेमीला आणि गटाला एकदम तुफान आणि जबरदस्त पळ आपल्याला बघायला मिळाला. तर मंडळी, जेव्हा आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि हिंद केसरी sarjya सेमी पास झाले म्हणजे फायनलला पात्र झाले ना अजित दादा केसरी या मैदानामध्ये, तेव्हा नक्की समालोचक बुलढाणा एक्सप्रेस बाब्याबद्दल काय बोलले? तर बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी, एकेकाळी तब्बल सलग 14 मैदानामध्ये सलग एक नंबरचा मानकरी हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आहे. म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन रेकॉर्ड तयार करणारा हा बाब्या. तर मंडळी, नक्की काय बोलले sarjya आणि बाब्या जेव्हा सेमी पास झाले, फायनलला पात्र झाले अजित दादा केसरी या मैदानामध्ये, तर ते बघूया. तर चला मग.
सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6 मध्ये सुंदर अशी लढत झाली. धरतीचा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी सरपंच सुनील सेठ मसने, मायरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव अ या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्या बैलानं विदर्भ गाजवला, घाट गाजवला असा विठ्ठल फौजी बुलढाणा, अनिल कदम विरापूर आणि सोमा ड्रायव्हर तडपकरांचा विदर्भ एक्सप्रेस बब्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी अंकुर आणि अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटण आणि विठ्ठल नाना बोतकरांचा हिंद केसरी sarjya पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केली हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हरने.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं, बाब्या आणि sarjya सेमी फायनल पास झालते, फायनलला पात्र झालते, तेव्हा नक्की समालोचक बाब्या आणि सर्जाबद्दल नक्की काय बोलले? तर मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये sarjya आणि बाब्याने बरेचसे टॉपचे मैदानं गाजवले आणि खरं तर आजच्या अजित दादा केसरी या मैदानामध्ये sarjya आणि बाब्याची गाडी एकदम तुफान आणि जबरदस्त पळाली. खरं तर गाडी पळून बघून खूप आनंद झाला. आजच्या अजित दादा केसरी या मैदानामध्ये पुन्हा एक नंबर sarjya आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा 100% आहे.